केंबाळ तीच दहशत पुन्हा ही वेबसिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
नमस्कार रसिक मायबाप, मी तुमचा आवडता बापुराव.
आणि मी मुन्ना.
केंबाळ तीच दहशत पुन्हा आता आपण पाहणार आहात नवीन वेळेत.
गुरुवारी ठीक सकाळी 9 वाजता आवर्जून पहा.
Shriom cinema
या आपल्या YouTube channel. तरी लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार दर्शक हो, मी तुमचा आवडता मनोहर.
मी राजू.
आता आपली ही वेब सिरीज तुम्हाला नवीन वेळेत पाहायला मिळते दर गुरुवारी ठीक 9 वाजता.
लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा. केंबाळ तीच दहशत पुन्हा.